नमस्कार.
नमस्कार.
फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आज आपण उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नज येथील श्री दत्तात्रय उर्फ अण्णा गवळे यांच्या शेतामध्ये आपण आहोत. तर यावर्षी जून महिन्यामध्ये रोहिणी आणि मृग नक्षत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने यांच्या या शेतामध्ये हा 400 फुटाचा बोर आहे आणि या बोरमधून ऑटोमॅटिक पाणी म्हणजे भूजल पातळी वाढल्याने हे पाणी हे अशा पद्धतीने बोरमधून बाहेर पडतंय. हे पहा तुम्ही, आपण त्यांच्याकडून विचारून घेऊया किती दिवसापासून हे वाहतंय पाणी बोर?
एक जून महिन्यातल्या पडलेल्या पावसापासून हे चालू झालेलं आहे बोर.
असं कंटिन्यू होतंय?
हा, कंटिन्यू.
बरं बरं. किती फूट आहे बोर?
400 फूट.
तर आता तुम्ही पाहू शकताय जून महिन्यामध्येच आणि जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये बळीराजावर पावसाने यावर्षी वर्षाव केल्यामुळे यावर्षी खरीपाची पिके ही जोमात आहेत. तरी हा नान्नजपासून पूर्वेचा भाग असून या भागामध्ये मोठ्या प्रमाणात भूजल पातळी वाढल्याने अशी बोरमधून या ठिकाणी पाणी निघते. धन्यवाद.